karmala येथील स्नेहालय न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साही वातावरणात संपन्न झाले आहे. यावेळी स्नेहालयमधील बालकलाकारांनी सादर केलेल्या कलाविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. सदर स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदनशिव, सोलापूर जिल्हा भाजपाचे गणेश चिवटे, यशकल्याणी संस्थेचे संस्थापक गणेश करे पाटील, साहित्यिका डॉक्टर अंजली श्रीवास्तव, स्नेहालय स्कूलचे संस्थापक अध्यक्ष जयंत दळवी, मुख्याध्यापिका धनश्री दळवी, ग्राहक पंचायतच्या माधुरी परदेशी, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका नलिनताई पुंडे, नरेंद्रसिंह ठाकूर, अरुण टांगडे, डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश मडके, माहिती अधिकार समितीचे अध्यक्ष पत्रकार विशाल परदेशी, स्नेहालय स्कूलचे संचालक रामचंद्र दळवी, मंजुळा वाघमारे, सुमन दळवी, सुलोचना दळवी आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पोलीस उपनिरीक्षक चंदनशिव यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसह क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणे सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे असते. स्नेहालय परिवाराकडून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत आहे, हे विशेष उल्लेखनीय आहे, असे स्पष्ट केले. तर शिक्षण, कलागुण आणि संस्कारांनी परिपूर्ण असलेल्या या शाळेचे कौतुक वाटते, असे साहित्यिका श्रीवास्तव यांनी सांगितले. यावेळी यशकल्याणी संस्थेच्या वतीने स्नेहालय स्कूलसाठी स्मार्ट टीव्ही भेट देत असल्याचे करे पाटील यांनी जाहीर केले. मुख्याध्यापिका धनश्री दळवी यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन शेखर जोगळेकर यांनी केले. आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जयंत दळवी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षिका शिवांगी कांबळे, शुभांगी खळदकर, अश्विनी महामुनी, अश्विनी पाटील, रोहिणी गरड, त्रिवेणी दळवी, सविता पवार, सायली दळवी, कृष्णा पवार, आशिफ मनेरी यांनी परिश्रम घेतले.